मी आता वेदगंगा नदीच्या काठावर कूर या गावामध्ये आहे बोदरगड तालुक्यामध्ये वेदगंगा नदी सापासारखी वेटोळे घालत गेलेली आहे त्यामुळं शक्तीपीठ महामार्ग जेव्हा गोव्याच्या दिशेनं जाईल त्यावेळी भुधरगड तालुक्यामध्ये वाघापूर कूर आकुर्डे आणि मसवे या चार गावामध्ये पुन्हा पुन्हा वेदगंगा नदी वळणावी लागणार आहे आणि त्या ठिकाणी मोठे भरावचे पूल बांधावे लागणार आहेत साधारणपणे महापूर येतो त्यावेळी नदीपासून जवळजवळ एक ते सव्वा किलोमीटर पाणी बाहेर पसरलेलं असतं आणि पात्राबाहेर पसरलेलं हे पाणी या पुलाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या भरावामुळे आडलं तर पश्चिमेकडे असणारी छोटी मोठी जी काही गावं आहेत आणि दहा गुंटे पाच गुंटे पंधरा गुंटे अशी छोटी छोटी जी वावरं आहेत ती सगळी पाण्याखाली गेली तर ही सगळी शेती बेचिराक होणार आहे भुदरगड तालुक्यामध्ये या शक्तीपीठ महामार्गाला विरोध का तर केवळ ज्यांची जमीन जाणार आहे त्यांचाच नाही तर खेड्यापाड्यामध्ये राहणाऱ्या गोर गरिबांच्या घरामध्ये पाणी येतं त्यांना घरं सोडून बाहेर जावं लागतं जनावरं घेऊन भांडीकुंडी घेऊन बाहेर जावं लागतं म्हणून या लोकांचा विरोध आहे खरं तर विकासाच्या नावाखाली खेड्यापाड्यातल्या डोंगर राहणाऱ्या लोकांना बेचराग करणं त्यांची शेती संपवणं त्यांना जनावरं घेऊन भांडीपोटी घेऊन घर सोडायला लावणं हे कितपत योग्य आहे आणि म्हणून शक्तीपीठ महामार्गाला पर्याय असताना सुद्धा हाच महामार्ग करणार असा जो अट्टास आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्यामुळं ज्यांची शेती बुडत नाही ज्यांची शेती जात नाही ज्यांना ना महापुराचा त्रास होत नाही त्यांनी सुद्धा या सामान्य माणसाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे एक सामाजिक बांधिलकी म्हणून राहिलं पाहिजे असं माझं मत आहे